इंडियन क्रिकेट टीममधून बराच काळ टीम बाहेर असणारा बॅट्समन पृथ्वी शॉने मुंबई क्रिकेट असोसिएशनसोबत आता खेळणार नसल्याचं स्पष्ट केलंय. एम सी एने त्याला आता दुसऱ्या राज्याच्या टीमसोबत करार करण्यासाठी एन ओ सी दिली आहे. त्यामुळे पृथ्वी शॉ आता मुंबईसाठी खेळणार नाही, कारण गेल्या काही महिन्यांपासून त्याला कुठल्याही फॉर्मॅटमध्ये खेळू दिलं जात नव्हतं. यामुळे त्याचं करिअर वाचवण्यासाठी त्याने हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येतं. पण त्याने कमी वयातच आपली प्रतिभा दाखवली होती. राहुल द्रविड आणि सचिन तेंडुलकर सारख्या खेळाडूंशी ज्याची तुलना केली गेली त्या पृथ्वी शॉवर पंचवीशीतच अशी वेळ का आली? पृथ्वी शॉचा नेमका डाऊनफॉल कसा सुरू झाला, या व्हिडिओमधून पाहूयात. दोन हजार एकोणावीसमध्ये खोकल्याच्या सिरपमध्ये आढळणाऱ्या टर्बुटॅलिन या बॅन असलेल्या पदार्थांच्या टेस्टमध्ये तो पॉझिटिव्ह आला. त्यानंतर बी सी सी आयने त्याला आठ महिन्यांसाठी डोपिंगच्या आरोपाखाली सस्पेंड केलं. मग त्याच्या शिस्तभंगाच्या चर्चा वारंवार ऐकायला येत राहिल्या. त्याची लाईफस्टाईल बदलली, महागड्या गाड्या, रात्री उशिरा होणाऱ्या पार्ट्या यावर त्याचा फोकस वाढला. त्यामुळे त्याच्या फिटनेसकडे त्याचं दुर्लक्ष झालं. ग्राउंडवर त्याचं वाढलेलं वजन दिसू लागलं होतं. दोन हजार वीसमध्ये सिडनीमध्ये झालेल्या एका सरावादरम्यान अजिंक्य रहाणेने शॉला फिल्डिंग टाळण्यासाठी इंजुरीचं नाटक करत असताना पकडलं होतं. त्यामुळे टीम मॅनेजमेंटचा त्याच्यावरचा विश्वास कमी झाला. शॉच्या शिस्तीबद्दलच्या अनेक तक्रारी समोर आल्या. एम सी ए अधिकाऱ्यांनी तक्रार केली होती की सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दरम्यान तो रात्री हॉटेलमधून गायब असायचा आणि ट्रेनिंगलाही तो यायचा नाही. त्यामुळे त्याच्याविषयी टीमचे सिनियर प्लेयर्स आणि मॅनेजमेंट त्याच्यावर नाराज होते. दोन हजार एकोणावीस नंतर शॉचा गेम बिघडलेला दिसू लागला होता. दोन हजार वीस एकवीसच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात ॲडलेड टेस्ट दरम्यान त्याने पहिल्या टेस्टमध्ये शून्य आणि दुसऱ्या मॅचमध्ये फक्त चार रन केले. त्याच्या बॅटिंगमध्ये टेक्निकची कमतरता दिसत होती, त्यामुळे त्याला इंडियन टीममधून बाहेरचा रस्ता दाखवला गेला. दोन हजार एकवीसमध्ये I P L दरम्यान कोच रिकी पॉन्टिंगने पृथ्वी शॉला त्याच्या नेट सेशनची ऑफर कशी नाकारली ते सांगितलं होतं. त्याने चार पाच मॅचमध्ये दहापेक्षा कमी रन्स केले. तेव्हा पॉन्टिंगने त्याला विचारलं की नेटवर जाऊन आपण नेमका प्रॉब्लेम कुठं आहे ते पाहू. त्यावर त्याने सरळ सरळ नकार दिला होता. त्यामुळे कोच आणि बाकी ट्रेनर्सकडून त्याच्याबद्दल चिंता व्यक्त केली जात होती. I P एलमध्येही त्याचा फॉर्म हा ढासळलाच होता. त्यामुळे त्याच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्याच्या डाऊनफॉलचं सर्वात मोठं कारण होतं त्याचं वाढलेलं वजन. दोन हजार चोवीसमध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनने त्याला रणजी ट्रॉफी आणि विजय हजारे ट्रॉफीमधून बाजूला काढलं, कारण त्याच्या शरीरात पस्तीस टक्के चरबी दिसून आली होती. त्यानंतर त्याला दोन आठवड्यांचा ट्रेनिंग प्रोग्रामही दिला होता, पण तरीही त्याच्यात काहीही सुधारणा झाली नाही. आणि मॉडर्न क्रिकेटमध्ये फिटनेसशिवाय कशालाच महत्त्व नाही आहे. यामुळे आणि फिटनेसच्या अभावामुळे त्याची ग्राउंडवरची फ्लेक्झिबिलिटी कमी झालेली दिसली. त्याच्या वादामध्ये अजून एक भर पडली ती म्हणजे दोन हजार तेवीसला मुंबईतल्याच एका हॉटेलमध्ये पृथ्वी शॉचा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सपना गिल आणि तिच्या मित्रांशी वाद झाला होता. हा वाद मारामारीपर्यंत पोहोचला होता. त्याचे व्हिडिओही व्हायरल झाले होते. पृथ्वी शॉने या प्रकरणात केस दाखल केली होती, ज्यात आठ लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. सपना गिललाही अटक झाली होती. पण या प्रकरणी मानहानी झाली ती पृथ्वी शॉचीच, कारण त्याची इमेज या प्रकरणामुळे खराब झाली होती. म्हणजे ग्राउंडच्या बाहेरही त्याचं आयुष्य नॉर्मल नव्हतंच. अशा कित्येक गोष्टींमुळे त्याचा खेळावरचा फोकस हा कमी झाला. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीसमध्ये त्याने नऊ मॅचमध्ये फक्त एकशे सत्त्याण्णव रन केले.
दोन हजार चोवीसच्या I P एलमध्येही त्याने फक्त एकशे अठ्ठ्याण्णव रन्स केले. त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या ऑक्शनमध्ये त्याला कोणत्याही टीमने विकत घेतलं नाही. अशा पद्धतीने शॉचं करिअर सुरू होण्याआधीच संपण्याच्या मार्गावर येऊन पोहोचलं. नोव्हेंबर दोन हजार तेरामध्ये हॅरी शील्ड या प्रतिष्ठित शालेय क्रिकेट स्पर्धेत रिझवी स्प्रिंगफील्डकडून त्याने पाचशे शेहेचाळीस रन केले होते. त्यावेळी तो फक्त तेरा वर्षाचा होता. या स्कोअरमुळे तो प्रसिद्ध झाला होता, कारण त्यावेळी मायनर क्रिकेटमधला तो जगातला सगळ्यात मोठा स्कोअर होता. त्याआधी फक्त एक आठवडा सचिन तेंडुलकरने रिटायरमेंट घेतली होती. त्यामुळे शॉची तुलना लगेच सचिनसोबत केली गेली. सचिन सारखीच त्याने फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये फास्ट एंट्री घेतली. दोन हजार अठराच्या शेवटी त्याला वेस्ट इंडिज विरुद्ध टेस्ट मॅचमध्ये खेळण्याचा चान्स मिळाला. त्यात त्याने एकशे चोपन्न बॉलमध्ये एकशे चौतीस रन केले. त्यावेळी तो फक्त एकोणावीस वर्षांचा होता. पुढे दोन हजार वीसमध्ये पायाच्या इंजुरीमुळे त्याला ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरून परत पाठवलं गेलं. तेव्हापासून त्याच्या या सगळ्या समस्या चालू झाल्या आणि त्याचा फॉर्म घसरला तो घसरलाच आणि आता तो मुंबई सोडून दुसऱ्या टीमच्या शोधात आहे. शॉची परिस्थिती पाहता आपल्याला लक्षात येऊ शकतं की क्रिकेटमध्ये किंवा आयुष्यात यश मिळवण्यासाठी फक्त टॅलेंटशिवाय काहीही गरजेचं नाहीये. क्रिकेट हा जरी ग्लॅमरस खेळ असला तरी त्यात शिस्त, नम्रता आणि स्थिर राहण्याची क्षमता ही आवश्यक असते. आता पृथ्वी शॉ कमबॅक करतो की नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेलच, पण सध्या आपण यातून काय धडा घ्यायला पाहिजे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.